माझ्या शेतामध्ये पवन पी चक्कीच्या लोकांनी जे अतिक्रमण केले त्या अतिक्रमणाबाबत मी विचारपूस केला असता की के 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 माझ्यावर झाली होती त्या मारहाणीमध्ये तक्रार कुठे असता गेला असता पोलीस स्टेशनमधल्या लोकांनी तक्रार घेतली नाही आणि कोणी मला विचारपूस केली नाही त्याचं कारण फक्त मला यांनी पोलिस स्टेशनमधून कारण काय याचं की बाबा तक्रार एवढं मारहाण होऊन सुद्धा पोलीस स्टेशन तक्रार घेत नाही त्याच्या मागं कोण आहे एवढं शेतकऱ्यावर अन्याय का पोलीस स्टेशनचं काही सम पोलीस स्टेशनवर मारहाण झाली तर तक्रार घ्यावं शेतकऱ्यावर अन्याय कावर करावा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या खाली मी व बारुळी येथील गरीब शेतकरी ज्याच्यावर अन्याय झाला सचिन डोंगरे त्याची आई त्याचे वडील त्याचे मुलं त्याचे घरचे आम्ही सगळे पोलीस जे अन्याय करते त्या अन्यायाविरोधात आज इथं बसलेलो आहोत ज्यांना ज्या पोलिसांना वाटते की आम्ही अन्याय केला नाही त्यांनी इथं यावं व छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या खाली बसून सगळ्याला सांगावं की अन्याय कोण करत आहे आणि कोण करत नाही व त्यांनीच इथं येऊन आम्हाला न्याय द्यावा एवढी माझी विनंती आहे आणि मी इथले पी आय खांडेकर आणि ते बिटा मंडळ जे आहेत त्यांची बदली करावी खांडेकर पी आय हे माझ्यावर षडयंत्र रचून खोटे गुन्हे दाखल करायचे प्रयत्न कालपासून करत आहेत आणि ते सगळ्यांना खोटं बोलतात टी व्हीवर त्यांनी बाईट दिल्या गेल्यात टी व्हीवर बाईट आल्यात माझं म्हणणं काय जो पण फिर्यादी आहे तर फिर्यादीला समक्ष सगळ्या अधिकाऱ्यांनी इथले जे वरिष्ठ अधिकारी आहेत पोलिसांचे त्यांनी यावं आणि लाईव्ह सगळ्यासमोर आम्ही इथं महाराजांच्या पुतळ्याखाली बसलो इथं येऊन त्याचं काय म्हणणं आहे त्याच्यावर काय अन्याय झालावा हे त्यांनी स्वतः येऊन लाईव्ह स्वतःच्या डोळ्यांना बघावं आणि कानांना ऐकवून याच्यावर त्यांनी निर्णय घ्यावा ही माझी एवढी शासनाला प्रशासनाला विनंती आहे माझं नाव तर प्रभाकर ठोंगे राहणार बारो बारो शिवारामध्ये गेट नंबर एकवीस मध्ये माझी जमीन आहे त्यातली वीस गुणते क्षेत्र मी पोहोन देखील किला रस्त्यासाठी भाडेपत्रा दिले त्याच्यामध्ये वीस गुंटे न घेता त्याने माझं एकतीस गुंठे क्षेत्र वापरत आहे मी का वापरताना विचारपूस केली आणि त्या क्षेत्रामधली माझं मोठी पाच झाडं त्यांनी खूप जीजुपीने काढली ही विचारपूस करत असताना मला त्यातले त्यांनी ठेवलेले बाडे गुंडे आणि कंपनीचे काही ते चार पाच लोकांनी त्यांचे नाव दादा पवार अंचित मिश्रा व वैभव असं काहीतरी नाव आहे पाच सहा लोकांनी मला मारहाण केली मार आणि केल्यानंतर माझ्या डोक्यातून के त्यांनी रॉडनं मारलं निश्चित पडलं असताना माझ्या मामाच्या मुलानं मला धाराशीला घेऊन गेलो एस पी ऑफिसला तिथून त्यांनी मला सिव्हिलला पाठवलं सिव्हिलमध्ये ट्रीटमेंट घेतली डिस्चार्ज दिला तरी पण माझा कोणी जबाब को घेतला नाही मग नंतर आपली पोलीस स्टेशन पोलीस साहेब यांनी काहीतर मी ठेवून असं काहीतरी एक मध्यस्थी केली आणि मला त्यांनी काहीतर एक चेक दिला आणि तो चेक पण काय बौच झालेला आहे आणि आता ते लोकांनी पूर्ण काम करून माझ्या शेतीचं नुकसान करून गेलेले आहे आणि आता मी चेकबद्दल विचारपूस केला असता माझ्या उडवडीची उत्तरे देत आहे आणि मला काहीतरी योग्य तो न्याय मिळावा आणि त्या लोकावर मला ज्या लोकांनी मारहाण केली आणि आजपर्यंत ती लोक बाहेर घुम घुमत आहेत आणि ती आज पण आई आणि मला दमदाटी करत आहेत जीवे मारण्याची धमकी देत आहेत माझ्या जीवाला जर काय झालं तर जबाबदार कोण तीव्र आंदोलन आणि मी आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे त्या लोकावर योग्य ती कारवाई करावी तीच विनंती